एकादशीचे व्रत हे सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत सांगितलेलं आहे. माणसाच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे हे एकादशीचे व्रत आहे. एकादशी व्रत केल्याने आपल्यावरती श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा राहते, सर्व संकटातून मुक्ती मिळते आणि शेवटी आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. चला तर जाणून घेऊया एकादशीचे व्रत कसे करावे आणि एकादशीच्या व्रताचे नियम काय आहेत, काय खावे काय खाऊ नये, एकादशीच्या व्रताच्या दिवशी कुठल्या चुका करू नये, पण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी अनेक जण एकादशीचे व्रत करतात, पण एकादशीचे व्रत करण्यासोबतच एकादशीच्या व्रताचे अनेक नियम आहेत, ते सुद्धा आपल्याकडून पाळले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकादशीच्या व्रताची पूर्ण फलप्राप्ती मिळू शकेल. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी अनेक नियमांचं पालन करावं लागते आणि त्यामुळे खाण्यापिण्याविषयी अनेक नियम आहेत ते आपण बघणार आहोत, त्याचंही आपल्याकडून पालन झालं पाहिजे. एकादशीचे व्रत करण्यामागे अनेक फायदे आहेत. एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला संपूर्ण सुखाची प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये आणि आपल्या कुटुंबामध्ये सर्व सुख मिळतात आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. त्यांची कृपा आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरती सदैव राहते. आणि सायंटिफिकली देखील प्रूव्ह झालं आहे की एकादशीचे व्रत करण्यामागे अनेक फायदे आहेत. जसे की आपल्याला उपवास घडतो, त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होतं आणि धार्मिक फायदे तर आहेत, आध्यात्मिक फायदे तर आहेच. एकादशीचे आरोग्याच्या दृष्टीने, हेल्थच्या दृष्टीने देखील अनेक फायदे आहेत. पण एकादशीचे व्रत करताना अनेक नियम आहेत. एकादशीच्या व्रताचे आपण फायदे विचारात घेतले तसे त्याउलट जर एकादशीच्या व्रताचे आपण जर विचार केला तर एकादशीच्या दिवशी असे अनेक खाद्यपदार्थ आहेत जे आपण खाल्ले तर आपलं व्रतभंग होऊ शकतो आणि आपल्याला व्रताची पुण्य फलप्राप्ती होणार नाही, त्याचे पुण्य आपल्याला मिळणार नाही. एकादशीच्या दिवशी असे खाद्यपदार्थ जर आपण खाल्ले तर आपलं एकादशीचं व्रत हे भंग पावते आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होत नाही, आपलं पुण्य वाया जाते असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर असेच खाद्यपदार्थ आहेत त्याविषयी आपण जाणून घेऊया. तर एकादशीच्या व्रताच्या दिवशी तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ चुकूनही खाऊ नका. पहिला पदार्थ आहे तांदूळ. एकादशीच्या दिवशी आपण तांदळापासून बनवलेली कुठलीही वस्तू खाऊ नये. तर शास्त्रामध्ये याचा असा उल्लेख आला आहे की एकदा देवी क्रोधित झाली आणि तिच्या क्रोधाच्या भयाने महर्षी मेधा हे आपला देहत्याग करून मातीमध्ये मिसळले, म्हणजेच त्यांनी आपला देहत्याग केला. तर जिथे त्यांनी देहत्याग केला होता त्या तिथे काही दिवसांनी तांदळाचे रोप उगवले, म्हणजेच तांदूळ उगवला. आणि तेव्हापासून अशी मान्यता आहे की जो म्हणजे एकादशीच्या दिवशी तांदूळ खाईल त्यामध्ये महर्षी मेधांचा अंश आहे आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण भात खाऊ नये असे म्हटलं जाते. अशी मान्यता आहे की महर्षी मेधांचा अंश आपण त्या दिवशी आपल्यामध्ये घेत असतो, त्यामुळे देवी देखील क्रोधित होऊ शकते. त्यामुळे या दिवशी भात किंवा भातापासून बनवलेले कुठलेही पदार्थ आपण खाऊ नये. तर याला आपण जर का वैज्ञानिक दृष्टीने बघितलं तर भातामध्ये जलतत्व जास्त असते आणि या दिवशी जर आपण भात खाल्ला तर जलतत्व खाल्ल्यामुळे आपलं मन चंचल होते आणि चंचल आणि अस्थिर झालेले मन भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊ शकत नाही. त्यामुळे आपण या दिवशी भात किंवा भातापासून बनवलेले पदार्थ हे वर्ज्य करावे, ते खाऊ नयेत. तर दुसरी जी वस्तू आहे ती आपल्याला एकादशीच्या दिवशी खायची नाही, ती वर्ज्य करायची आहे, ती म्हणजे घेवडा. घेवडा म्हणजे काही ठिकाणी याला वालाच्या शेंगा देखील म्हणतात. तर हा घेवडा देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी खायचं नाही. त्याचं कारण असं आहे की या दिवशी जर आपण घेवड्याचं सेवन केलं तर संतान पीडा उत्पन्न होऊ शकते. संतान पीडा म्हणजे आपल्या संततीला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे या दिवशी एकादशीच्या दिवशी घेवडा देखील वर्ज्य करावा. दुसरा पदार्थ आहे वांगी. तर आपण एकादशीला किंवा द्वादशीला देखील वांग हे खाण्यामध्ये वर्ज्य करावं, हे खाण्यासाठी योग्य नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही वांगे किंवा वांग्यापासून बनवलेले पदार्थ हे खाऊ नका आणि द्वादशीला देखील हे पदार्थ खाणं टाळा. तर चौथा पदार्थ असा आहे की कांदा लसूण. कांदा लसूण हा तामसी पदार्थ मानले गेले आहे. त्यामुळे देवाच्या कुठल्याही पूजेमध्ये, धार्मिक कार्यामध्ये किंवा देवाच्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण हा वर्ज्य केला जातो. तर त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी कांदा लसूण खाणे टाळावे. यामागचं कारण असं आहे की कांदा आणि लसूण याला एक विशेष प्रकारचा गंध असतो. त्यामुळे आपल्या मनामध्ये चंचलता निर्माण होते, आपलं मन अस्थिर होते आणि भगवंताच्या भक्तीमध्ये आपलं चंचल आणि अस्थिर झालेलं मन लागत नाही. त्यामुळे कांदा लसूण आणि कांदा हे खाणे टाळावे आणि कांदा लसूणपासून बनवलेले पदार्थ देखील एकादशीच्या दिवशी खाणे टाळावे. एकादशीलाच नाही तर कुठल्याही व्रतपूजेमध्ये आपण कांदा लसूण खाणे टाळू शकतो, ते वर्ज्य केलं पाहिजे. पाचवी गोष्ट अशी आहे की एकादशीला मांसाहार करू नये आणि मद्यप्राशन करू नये. जे नशा आपण ज्याला म्हणतो त्या या दिवशी करू नये, कारण की हे सर्व तामसी पदार्थामध्ये येत. असा व्यक्ती जो या सर्व पदार्थाचे सेवन करतो त्याचा स्वभाव देखील तामसी होतो आणि तो भगवंताच्या भक्तीमध्ये एकरूप होऊ शकत नाही, भगवंताच्या भक्तीमध्ये रममाण होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी या दिवशी टाळाव्यात. एकादशीचे अजून नियम असे आहे की एकादशीच्या दिवशी खोटं बोलू नये, कुणाचंही मन दुखेल असं वागू नये. एकादशीच्या दिवशी झाडाचे पाने, फळे आणि फुले तोडू नये आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये, तुळशीला जल देखील अर्पण करू नये, कारण की तुळस ही लक्ष्मी असते आणि लक्ष्मी ही हरिप्रिय आहे. त्यामुळे तर श्री हरी विष्णूंना लक्ष्मी ही प्रिय आहे, म्हणजेच तुळस ही प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. एकादशीचे व्रतामध्ये तुळशीपत्राशिवाय एकादशीची व्रताची पूजा किंवा एकादशीची पूजा ही अपूर्ण असते. त्यामुळे तुम्ही आदल्याच दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवावे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्याला देवाला नैवेद्य दाखवताना त्यावरती आपण तुळशीपत्र ठेवून आणि तुळशीपत्र ठेवल्याच्या नंतरच भगवान श्रीहरी विष्णू हे आपला नैवेद्य ग्रहण करतात. तर तुम्ही आठवणीने एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवा. तर ह्या सर्व गोष्टी एकादशीच्या व्रताच्या दिवशी जर आपण पालन केल्या तर आपल्याला एकादशीच्या व्रताचे पूर्ण पूर्ण फल मिळू शकते आणि आपल्याला एकादशीच्या व्रताचे पुण्य आपल्याला मिळू शकते आणि श्रीहरी विष्णूंचा सदैव आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती राहील. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी तुम्ही जे एकादशीचे व्रत कराल त्यामध्ये या नियमांचं पालन नक्की करा, जेणेकरून सर्व फलप्राप्ती एकादशीचे पुण्य तुम्हाला मिळू शकते. तर एकादशीचे हे व्रत आपण सगळ्यांनी करायला हवं. प्रत्येक हिंदू धर्मियांनी प्रत्येक हिंदू घरामध्ये एकादशीचे व्रत हे करायला हवं, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती सदैव कृपा राहील.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.